नांदगाव खंडेश्वर येथून जवळच असलेल्या पहूर गावाच्या सुशीला शामरावजी मेश्राम ह्या काही दिवसांपूर्वी आपल्या नातेवाईक यांच्यासोबत जात असताना अपघातामध्ये मृत झाल्या. त्यांची घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्याने त्या कुटुंबाला मदत मिळावी यासाठी आमदार प्रतापदादा अडसड यांनी पहूर या गावी त्यांच्या घरी भेट दिली असता प्रशासनातील कर्मचारी यांना तातडीने आदेश देऊन आपण लवकरात लवकर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विम्याचा लाभ द्यावा असे आदेश दिले. त्यामुळे कृषी विभागातील कर्मचारी यांनी पंचनामा व घटनास्थळी भेट देऊन आम्ही लवकरात लवकर शामरावजी चंद्रभानजी मेश्राम यांना मदत मिळवून देऊ असे आश्वासन दिले होते. आमदार महोदयांनी या धनादेशाचे वाटप या अगोदर मागील पंचवर्षीय योजनेत फक्त आमदार महोदयच करत होते, परंतु प्रतापदादा अडसड यांच्या मनाचा मोठेपणा यातून दिसून येतो की भाजपच्या सर्वसामान्य कार्यकर्ता निकेत ठाकरे व गावच्या सरपंच अमृताताई जेठे, नितीन काळे, निखिल मोरे, उमेश चौखडे, कृषी विभागातील अंकुश गुजरे, उमेश रायबोले, सचिन आंधळे हे धनादेशाचं वितरित करत असताना उपस्थित होते.